राज्यातील आमदारांनी तर आपली जागा बदलण्यास म्हणजे आपला पक्ष बदलण्यास सुरुवात केली, मात्र मंत्र्यांना आपला पक्ष सोडता येईना. याचमुळे आता पराभूत होणाऱ्या शिंदेगटाच्या मंत्र्यांची यादी होते प्रचंड व्हायरल. कोण आहेत ते मंत्री? पहिले मंत्री येतात उदय सामंत. कोकणातील असणारे मंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरेंना खूप मोठा धक्का दिल्याने कोकणातील शिवसेना खूप मोठी फुटली. याच कारणास्तव आता उदय सामंत यांचा पराभूत करण्यासाठी ठाकरेंनी सर्व पक्षांना एकत्रित होण्याचं आवाहन केलं आहे. त्यांचा पराभव निश्चित होऊ शकतोय. दुसरे मंत्री आमदार आहेत ते म्हणजे संतोष बांगर, कळमनुरी. उद्धव ठाकरेंसाठी करोडोंच्या लाखोंच्या देवाच्या शपथा घेणारे संतोष बांगर ऐन शेवटच्या वेळेस शिंदेगटात सामील झाल्याने त्यांच्या पराभवासाठी उद्धव ठाकरे आता सरसावले आहेत. पुढचे मंत्री आहेत दादा भुसे. दादा भुसेंना ठाकरेंनी काय कमी केलं होतं अशा आशयाचे बॅनर सध्या मालेगावात लागल्याने दादा भुसे यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचे आदेश मातोश्रीवर निघाले आहेत. त्यामुळे त्यांचाही पराभव करण्यासाठी ठाकरे मैदानात उतरले आहेत. पुढचं नाव येते ते म्हणजे संजय शिरसाट, संभाजीनगर. हा देखील आमदार सध्या पराभूत होण्याच्या मार्गावरती आहेत. त्यांच्या मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी बहुतांश नेते फोडल्यामुळे संजय शिरसाट यांचा पराभव निश्चित आहे. उद्धव ठाकरेंवरती वेगवेगळे आरोप करणारे संजय शिरसाट यांचा पराभव करण्यासाठी शिवसैनिक लोक विधानसभेची वाट बघत आहेत. पुढचं नाव येत आहे ते म्हणजे रामदास कदम. रामदास कदम यांना आणि त्यांच्या मुलाला पराभूत करण्यासाठी कोकणातील जनता आतुरतेने वाट बघत असल्याचं संजय कदम यांनी म्हटलंय आणि उद्धव ठाकरेंनी तसे आदेश दिल्यामुळे हा नेता देखील पराभवाच्या छायेत असल्याची धक्कादायक माहिती आता समोर येत आहे. योगेश कदम यांचाही पराभव होऊ शकतोय. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे अर्जुन खोतकर, ज्यांना उद्धव ठाकरेंनी मंत्री केलेले हे नेते शिंदेंच्या गटात जाऊन बसले. आता मात्र त्यांना जिंकण्यासाठी खूप मोठी झटपट करावी लागत आहे. अशा वेळेस यांच्या पराभवाची यादी समोर आल्याने आता अर्जुन खोतकर यांनाही मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे अर्जुन खोतकर देखील पराभवाच्या छायेत असल्याचं चित्र आहे. त्यानंतर शंभूराज देसाई. साताऱ्यातील पाटणमधील असणारे शंभूराज देसाई यांच्या विरोधात महाविकास आघाडीने तगडा उमेदवार जाहीर केल्यामुळे आता शंभूराज देसाई पुन्हा विधानसभेत दिसणार नाहीत अशी शक्यता आहे. त्यामुळे यांचा पराभव देखील होऊ शकतो अशी शक्यता सध्या निर्माण झाली असून अशी आशयाचे बॅनर लागू लागले आहेत. तानाजी सावंत. सध्या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री असणारे तानाजी सावंत यांनी 6,000 कोटींचा घोटाळा केल्याची माहिती प्रसारमाध्यमामध्ये बाहेर आली. याचमुळे सध्या त्यांच्या पराभवाची सध्या धक्कादायक माहिती येत आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांचाही देखील परांडा भूम या विधानसभा मतदारसंघातून पराभव होऊ शकतो अशी विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे.
त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे शहाजी पाटील. शहाजी पाटील यांना उद्धव ठाकरेंनी किती वेळा तिकीट दिले आणि निवडून आणले, मात्र त्यांनी गुवाहाटी मार्गे शिंदेगटात सामील झाले. आता त्यांचा पराभव 100% होतोय अशी धक्कादायक माहिती या सर्वेतून पुढे आली. त्यामुळे ह्या सगळ्या मंत्र्यांचा पराभव आता जिव्हारी लागणार आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? यापैकी सगळ्या मंत्र्यांचा पराभव व्हावा, आपणास काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया द्या. कोण कोण असे मंत्री आहेत जे पुन्हा विधानसभेत निवडून येणार नाहीत? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.